देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिन्ही सैनिक दल याच्या जवानांनी ऑपरेशन सिंदूर मोहीम फते करून पाकिस्तानातील अतिरेक्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले. या घटनेचा बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्याचबरोबर पाकिस्तानी सैनिकांना केलेल्या गोळीबारात पंधरा निष्पाप नागरिक मारले गेले, त्या नागरिकांनाही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पहलगाम हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेल्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनतेला शब्द दिला होता की यातील एकालाही माफ केले जाणार नाही. त्या पद्धतीने तीनही सैन्य दलाच्या मदतीने अतिरेकी प्रशिक्षण देणारे नऊ केंद्र उद्ध्वस्त करण्यात आले. या घटनेचा बेलापूर ग्रामस्थांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचबरोबर अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त केल्यानंतर बिथरलेल्या पाकिस्तानी सैनिकांनी देशातील निष्पाप नागरिकांवर व लहान मुलांवर गोळीबार केला. त्यात पंधरा नागरिक मरण पावले व एक जवान शहीद झाला होता. त्यांनाही बेलापूर ग्रामस्थांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी विष्णुपंत डावरे, हाजी इस्माईल शेख, प्रफुल्ल डावरे, संजय भोंडगे, विलास मेहत्रे, रवींद्र खटोड, प्रशांत लड्डा, गोपी दानी आदींनी मनोगत व्यक्त केले.
मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की
भारत माता की भारत माता की भारत माता की मुर्दाबाद, मुर्दाबाद,
जय, जय, जय. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, बेटा पाकिस्तान,
हिंदुस्तान
बेटा पाकिस्तान,
बाप तेरा हिंदुस्तान. आपण या ठिकाणी राष्ट्रगीत घेऊ आणि कार्यक्रम सांगता होऊन जाईल.
जे नागरिक शहीद झाले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा सर्वप्रथम जाहीर निषेध. या हल्ल्याला प्रत्युत्तर आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या भारतीय सैन्याने जी काही पाकिस्तानमध्ये घुसून नऊ दहशतवादी ठिकाणं हे उडवले आहेत, या सैन्याचं, आपल्या भारतीय सैन्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच. मी बेलापूरकरांच्या वतीने या सर्जिकल स्ट्राईकचं म्हणजेच ऑपरेशन सिंदूरचं स्वागत करतो आणि या सैन्याला मानाचा मुजरा. आणि या या ठिकाणी पुन्हा एक म्हणजे पुन्हा एक या ठिकाणी सांगूशी वाटतं की आपली म्हण आहे, सुनले बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान, हे या ठिकाणी मोदी साहेबांनी आणि सैन्याने करून दाखवलेलं आहे. धन्यवाद.
आपल्या भारत देशावर जो हल्ला झाला पहलगाममध्ये, त्याला प्रतिउत्तर म्हणून काल सिंदूर ऑपरेशन केलं. यामध्ये आपल्या भारत देशाचे सैनिक यांनी फार मोठी कामगिरी बजावली आणि त्यांचं मनोबल आणखी उंचावं म्हणून आणि आपल्या भारत देशातली एकी दाखवायची म्हणून आज आपण हे सर्व सर्व पक्ष पक्षीय लोक, सर्व धर्मीय लोक आज आपण सर्वजण एकत्र येऊन हा जल्लोष मानत आहोत. बेलापूरकर.
करांना या कार्यक्रमानिमित्त आज देशव्यापी झालेले आहे. या झालेल्या प्रतिहल्ल्या झालेल्या उत्तरादाखल केलेल्या प्रतिहल्ला हा सर्व भारतीयांची मान जगात उंचवलेली आहे आणि याचा आम्हा समस्त नागरिकांना सार्थ अभिमान आहे. जय हिंद.
जीतेगा भारत जीतेंगी भारत, जीतेगा भारत जीतेंगी भारत. आज आपला जो शत्रू आहे पाकिस्तान, याने या ठिकाणी भारताला आपल्या तिन्ही जणांच्या तिन्ही दलातील नौजवानांनी केलेलं आहे. प्रथमतः त्या नौदला नौ नौदलाच्या जवानांना माझा सलाम आहे. एकशे तेहतीस कोटी जनतेच्या बळावर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पाकिस्तानला धूळ चारण्याचे काम हे करत आहे आणि हे करत असताना आपल्या तमाम एकशे पस्तीस कोटी भारतीयांनी नरेंद्र मोदींना जो पाठिंबा दिला म्हणूनच शक्य झाले आहे. यासाठी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्याचप्रमाणे तिन्ही दलाचे कमांडर आणि संपूर्ण भारतीय जनतेचं या ठिकाणी आभार मानतो आणि नौदलाच्या या शूरवीरांना मी सलाम करतो. जय हिंद, जय भारत.
आपले पहलगाम हत्याकांडामध्ये जवळपास सव्वीस नागरिक, निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व त्या घटनेच्या प्रत्युत्तर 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 म्हणून भारतीय सेनेने नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली जे ऑपरेशन सिंदूर यशस्वी केले त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आभार मानतो.
काही दिवसापूर्वी पाकिस्तानने जो भ्याड हल्ला केला त्याला उत्तर म्हणून आपल्या देशाने, आपल्या सैनिकांनी माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये पाकिस पाकिस्तानामध्ये जे दहशतवादी पोहोचले होते असे अड्डे उद्ध्वस्त केले. वर हा हल्ला करताना याला जे नाव दिलं गेलं ऑपरेशन सिंदूर म्हणून, म्हणजे ज्या जे म्हणतात ना एक चुटकी सिंदूर काय किंमत तुम क्या जानोगे, त्या एक चुटकी सिंदूरची किंमत पूर्ण पाकिस्तानला पण कळली. अशा पद्धतीने देशाच्या कणखर नेतृत्वाने निर्णय घेऊन
या बेलापूर गावात सगळ्यात आनंदाचा क्षण आपण या ठिकाणी साजरा करत आहोत की शत्रुवादी शत्रूंनी जे आपल्यावर जो हल्ला केला, भ्याड हल्ला केला होता, त्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेला. परंतु आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब तसेच सर्व पक्ष नेते नेते या सर्वांनी मिळून एक चांगला निर्णय घेतला आणि महिलांच्या माध्यमातून.
काही दिवसापूर्वी पाकिस्तानने जो भ्याड हल्ला केला त्याला उत्तर म्हणून आपल्या देशाने, आपल्या सैनिकांनी माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये जो हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये पाकिस पाकिस्तानामध्ये जे दहशतवादी पोहोचले होते असे अड्डे उद्ध्वस्त केले. वर हा हल्ला करताना याला जे नाव दिलं गेलं ऑपरेशन सिंदूर म्हणून, म्हणजे ज्या जे म्हणतात ना एक चुटकी सिंदूर काय किंमत तुम क्या जानोगे, त्या एक चुटकी सिंदूरची किंमत पूर्ण पाकिस्तानला पण कळली. अशा पद्धतीने देशाच्या कणखर नेतृत्वाने निर्णय घेऊन.
यावेळी सुवालाल लुक्कड, शांतीलाल हिरण, बाळासाहेब दानी, अशोक प्रधान, सतीश सोनवणे, रतेश गुलदगड, डॉक्टर रवींद्र गंगवाल, भास्कर बंगाळ, बाबूलाल पठाण, राजेंद्र राशीनकर, विजय कटारिया, रामनाथ शिंदे, प्रवीण बाठिया, औदुंबर राऊत, मधुकर औचिते, ज्ञानेश्वर कुलते, इस्माईल आतार, दिलीप दायमा, संजय शिंदे, सतीश सोनवणे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवीदास देसाई यांनी केले तर विष्णुपंत डावरे यांनी आभार मानले. Tiranga News साठी अस्लम बिन साद, श्रीरामपूर.